नमस्कार. Jalna जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परिणामी शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पुरामुळे व शेतात पाणी साचल्यामुळे कापूस, तूर, सोयाबीन यांसारख्या विविध पिकांचं नुकसान झालेलं आहे. एवढंच नाही तर मोसंबी आणि इतर फळबागही धोक्यात आली आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेल्या मनुष्यहानी आणि पशुधनाची हानी व पिकाचे नुकसान याबाबत तातडीने पंचनामे करून शासन स्तरावर मदत देण्याच्या दृष्टीने आवश्यक ती कार्यवाही तातडीने करण्याचे आदेश भाजप नेते आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी आदेश दिले आहे. एवढंच नाही तर वेळोवेळी अनुपालन अहवाल मला सादर करण्यात यावा असं देखील पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी जिल्हा प्रशासनाला सांगितलं आहे.